जून्या आठवणी, धाकलपण. काय तो जमाना होता. नातू सांगे बाबाले, म्हाले खांडावर फिरावं, सकाय संध्याकाय जरासं म्हाले गावभर मिरावं. काय ती गोडी होती, बाबा नातूनी प्रेमनी सुंदर जोडी होती. कंबरमा नातूना चांदीना करदोडा राहे, बाबा नातूसाठे घरमा घोडा व्हये. बाबाना डोकावर पगडीना रुमाल राहे, बिस्कुटना पुडा खाई नातू खांदावर धमाल करे. काय तो जमाना होता. बाबाना पायमा चामडी जोडा राहे, नातूना पायमा तवय चांदीना तोडा राहे. नातू सांगे बाबाले, म्हाले खांदावर फिरावं, सकाय संध्याकाय जरासं म्हाले गावभर मिरावं. शेतकरी कवी Pradip Dahale गुढेकर.